नमस्कार मित्रांनो, मी Dr Tushar Mhapankar, ENT surgeon. बरेच लोक नाकाच्या आतमध्ये पाणी सोडून नाक स्वच्छ करायची क्रिया करतात. त्याला Neti म्हटलं जातं, नेझल इरिगेशन म्हटलं जातं, सायनस रिन्सिंगसुद्धा म्हटलं जातं. आजचा विषय पण त्याच्यावरच आहे. एक्झॅक्टली हा प्रकार केव्हा करावा ते अतिशय महत्त्वाचं आहे. आता काय असतं की त्या नाकाच्या आतमध्ये जी रचना असते ती अशी असते. तर हे मधलं हाड आहे नाकाच्या, त्याने नाकाचे दोन भाग होतात. नाकाच्या आतमध्ये हे असे आतमध्ये मांस असतात, 1, 2 आणि वर 3. ह्यांच्यामध्ये एक अशी लहानशी फट असते. ही फट इकडनं वर जाऊन तिकडनं इकडे येते आणि ती इथे एक ओपन होते. इथे ही जी कॅव्हिटी दिसते ती ॲक्च्युली सायनस कॅव्हिटी आहे, इथे आणि इथे दोन्ही बाजूला, आणि वर पण इथे कपाळाच्या आतमध्ये ज्या आहेत कॅव्हिटीज का त्या सायनस कॅव्हिटीज आहेत. ह्याचा अर्थ असा होतो की नाकाच्या आतमध्ये असे लहान लहान खाची असतात, अशा एकदम निमुळत्या अरुंद टाईप अशा, आणि नाकाच्या आतमध्ये एक प्रकारची त्वचा आच्छादलेली असते संपूर्णपणे, नाक, सायनस सगळीकडे. तर त्याला आपण म्युकस मेम्ब्रेन म्हणतो आणि त्यातनं एक असा पातळ असा स्त्राव पाझरत असतो आणि त्याचा तो चिकटा तयार होतो. ह्याला आपण शेंबूड वगैरे सुद्धा म्हणतो. आता कसं असतं की आपण नॉर्मली नाकामध्ये पाणी सोडल्यामुळे ह्या ज्या खाची असतात या खाचीच्या आतपर्यंत सगळं पाणी जाऊन ते सगळं क्लीन करायला पाहिजे. कारण काय असतं, ही जी असते नाक ना, हे एवढं वरपर्यंत या ज्या सगळ्या गॅप्स आहेत त्याच्या आतमध्ये जाऊन ते पाणी आतला चिकटा स्वच्छ करतं. आतमध्ये जे काही धूळ चिकटलेली असते, का पोलन ग्रेन चिकटलेले असतात, की ॲलर्जन चिकटलेले असतात, बॅक्टेरिया वगैरे जे जे काय असतात ते सगळं ते क्लीन करून टाकतं. आता हे काम कसं करतं, एकदा काय ते पाणी आतमध्ये गेलं की नाकाची जी आतली त्वचा असते ती पूर्ण क्लीन झाल्यामुळे कधी स्वच्छ होते आणि ती मुख्य म्हणजे ती ओलसर राहते. कारण काय असतं की नाकाच्या आतली त्वचा ती ॲक्च्युली ओलसर राहणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं. दुसरं म्हणजे आतलं सगळं ते घाण निघून जाते. आणि तिसरं, आतमध्ये जो काय चिकटलेला जो हे असतो, स्त्राव असतो, चिकटा आपण ज्याला म्हणतो, तो सगळा थिन करून, तो सगळा पातळ करून तो सगळा इझिली बाहेर काढायचा प्रयत्न करतो. आता हा जो असतो नाक धुवायची का जी क्रिया असते का ती कशी करायची ते अतिशय महत्त्वाचं आहे. ह्याच्यासाठी प्रिपरेशन हे अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे. तुम्हाला मी सांगतो कारण का तुम्हाला मग कळेलच की मी सांगताना की प्रिपरेशन हे किती महत्त्वाचं आहे ते. पहिली गोष्ट म्हणजे पाणी हे अत्यंत क्लीन घ्यायचं, कारण आपण ते पाणी नाकात मारतो आहे. हे लक्षात ठेवायचं, ते पाणी आपण नाकात घालतोय, नाकाच्या आतमध्ये सायनस कॅव्हिटीज आहेत, ह्याच्यावर ब्रेन आहे, त्याच्यामुळे नाकात मारलेलं पाणी हे अत्यंत क्लीन पाहिजे. क्लीन म्हणजे काय म्हणतो की समजा आपल्याकडे जर फिल्टर असेल, ॲक्वागार्ड वगैरे काही लावलेलं असेल, फिल्टर, RO waters वगैरे, तर ते पाणी घ्या, ते पाणी परत बॉईल करा.
ते पाणी बॉईल करायचं. फिल्टर्ड वॉटर असेल किंवा जर हे असेल ते पाणी बॉईल करायचं. एका स्वच्छ टोपात पाणी घ्यायचं, 1 लिटर पाणी घ्यायचं, ते 1 लिटर पाणी ते आपण बॉईल करायचं. कळलं तुम्हाला? साधारणतः 4 मिनटं कधी बॉईल झालं पाहिजे मंद आचेवरती. त्याच्यामध्ये 2 चमचे मीठ घाला. 2 चमचे म्हणजे चहाचे 2 चमचे त्याच्यात मीठ घाला आणि ते मीठ घालून ते बॉईल करायचं. आणि ते 4-5 मिनटं बॉईल झालं की त्याच्यानंतर ते थंड करायचं आणि ते पाणी एका 1 लिटरच्या बॉटलमध्ये भरून ठेवायचं, स्वच्छ बॉटलमध्ये ते भरून ठेवायचं आणि तेच पाणी आपल्याला प्रत्येक वेळी वापरायला हवं. कळलं तुम्हाला? ते एक गोष्ट. दुसरी म्हणजे मार्केटमध्ये बरीचशी प्रिपरेशन्स मिळतात ते हे करेन का स्वच्छ करायची, ती पण चालतील, परंतु का ते महागडं काम आहे. त्यापेक्षा हे आपलं अगदी घरगुती, आलं लक्षात? त्यामुळे ते पाणी का जे आपण भरतो ते साधारणतः 3-4 दिवस इझिली चालतं. आता काय करायचं की नाक आपण काय ज्याने धुतो त्याला आपण एक प्रकारची काय स्क्वीज बॉटल्स असतात, एक प्लास्टिकची बॉटल असते, सायलास्टिकची बॉटल असते ती, म्हणजे त्याला आतून का वास वगैरे काही येत नाही, ती बॉटल असते. एक प्रकारचे रबर सिरिंजिंग असतात किंवा आपल्या साध्या 10 cc syringes जे आपल्या बाजारात मिळतात प्लास्टिक सिरिंजेस, त्या पण चालतील. साध्या सिरिंजेस, नो निडल्स, फक्त सिरिंज किंवा मग Neti पॉट. आणि ते मात्र आपल्याला क्लीन पाहिजे. दररोज आपण जे काही पाणी त्याच्यात घालणार आणि आतमध्ये हे करणार, पुश करणार नाकामध्ये, त्यामुळे ते सगळी भांडी वगैरे जी असतात ती एकदम क्लीन लागतात. आता काय करायचं की ना आपण तयार केलेलं का जे पाणी असतं ते बॉईल करून आपण थंड करून ठेवलेलं. थंड म्हणजे फ्रीजमध्ये ठेवायचं नाही, नॉर्मल रूम टेम्परेचर ह्याला रूम टेम्परेचरला ठेवायचं. आणि आपल्याला जेव्हा हवं आहे तेव्हा ते पाणी एका लहानशा वाटीत घ्यायचं. साधारणतः एक 200 ml वगैरे आपण ते पाणी घ्यायचं वाटीमध्ये आणि मग ते पाणी ह्याच्यात घेतलं 100-200 ml की ते पाणी थोडंसं गरम करायचं, कारण आपण ते पाणी नाकात मारणार आहोत. नाकात मारताना एक लक्षात ठेवायचं की ते पाणी ल्युकवॉर्म पाहिजे. ल्युकवॉर्म म्हणजे किंचित कोमट. इन केस तुम्ही जर असं का बोट घालून जरी बघितलं पाण्यामध्ये तरी चालेल, तर ते पाणी किंचित कोमट पाहिजे. ते पाणी आपल्याला का त्या सिरिंजमध्ये घ्यायचं, प्लास्टिक सिरिंजमध्ये, आणि ते पाणी एका सिरिंजमध्ये घेतलं आणि नंतर मग ती सिरिंज इथे ठेवायची नाकाच्या आतमध्ये. आपण एकदा श्वास घ्यायचा जोरात, श्वास घेऊन तो श्वास रोखून धरायचा, ते इथे सिरिंजचं टोक आहे ते इथे घालायचं, एक तर सिरिंजचं टोक किंवा स्क्वीज बॉटल जी असेल ती टोक ते इथे घाला आणि त्याच्यानंतर श्वास रोखून धरलेल्या अवस्थेत ते फक्त पाणी हळूवारपणे पुश करा.
मी तुम्हाला हे सांगतो याचं कारण का तुम्ही असं बसून का जेव्हा तुम्ही पाणी मारता तेव्हा तुमच्या या सगळ्या नाकाच्या सगळीकडे ते पाणी जातं, सगळीकडे ते पाणी पोचतं. आलं लक्षात? ते एक गोष्ट. Neti पात्रसुद्धा चालतं, का Neti पात्राला मात्र आपल्याला एका साईडला मान अशी झुकवून ते घालायला लागतं, हे पण चालेल. आता काय असतं की हे पाणी घातलं की ते पाणी इकडनं जातं आणि ते पाणी का बहुतांशी पाणी इकडनं बाहेर येतं का दुसऱ्या नाकातनं, किंवा मग ते का तोंडातनं सुद्धा बाहेर येऊ शकतं. एक गोष्ट लक्षात ठेवायची की जेव्हा तुम्ही नाकातनं पाणी मारता तेव्हा तुम्ही गिळायचं नाही. जर तुम्ही गिळलं तर ते पाणी तिकडनं कानामध्ये जायची शक्यता असते आणि तुमचा कान दुखू शकतो. त्यामुळे श्वास रोखून धरायचा, मग तोंड उघडं ठेवायचं, ते पाणी इकडनं मारून इकडनं सुद्धा येईल, इकडनं सुद्धा येईल किंवा मग तोंडातनं सुद्धा येईल. असं झालं की साधारणतः एक 2, 3, 4 मिनटापर्यंत आपण हे केलं, त्याच्यानंतर आपण हळूवारपणे नाक आपण ब्लो करायचं, नाक आपण शिंकरून टाकायचं, जोरदार नव्हे, हळूवार. त्यातनं सगळं जे काही घाण असेल, जो काही चिकटपणा असेल, जे काही असेल ते सगळं धुवून निघतं. आलं लक्षात? तर आता ह्याचा साईड इफेक्ट काय, जेव्हा तुम्ही सुरुवातीला जेव्हा तुम्ही हे मारता प्रथमतः तेव्हा तुम्हाला थोडं अनकम्फर्टेबल फिलिंग येतं. त्यामुळे काय असतं की नाकात पाण्याचा का जो काही स्पर्श असतो तो तुम्हाला माहीत नसतो, त्यामुळे पहिल्या वेळेस तुम्हाला थोडंसं फील होईल, त्याच्यानंतर होणार नाही. नाकामध्ये एक प्रकारचं टिंगलिंग सेन्सेशन हे होतं, सेन्सेशन, स्टिंगिंग सेन्सेशन होतं नाकात, किंवा तरी थोडंसं बर्निंग झाल्यासारखं वाटतं. परंतु not to वरी, की दिवसाला एकदा तुम्ही करू शकता किंवा दिवसाला 3 वेळासुद्धा करू शकता. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा की हे मला सर्दी व्हायची नाही आहे म्हणून करायचं आहे, प्रिव्हेंटिव्ह मेजर नाही आहे हे. हे कसं असतं की ॲलर्जी ज्यांना आहे त्यांना हा प्रकार केलेला अतिशय उत्तम. हा मागच्या काही व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलं की ॲलर्जी झालेल्या ह्यांना सर्दीमध्ये वाफ घ्यायची नाही. वाफेमुळे नाकातले जे एखादी स्टीम असते, हीट असते, त्याच्यामुळे आतमध्ये सूज येते. परंतु नाक धुणं हे अतिशय उत्तम. आलं लक्षात? रूम टेम्परेचरच्या ह्याने स्वच्छ पाण्याने मी जे सांगितलेलं प्रमाण तेच प्रमाण घ्यायचं मिठाचं. ह्याचं कारण ते जे प्रमाण असतं का 2 चमचे मीठ आणि 1 लिटर पाणी, ते एक्झॅक्टली आपल्या शरीरातल्या नॉर्मल सलाईन जे असतं ना ते पाणी आहे. त्याने आपल्याला काही इजा होत नाही आणि ते ल्युकवॉर्म म्हणजे आपल्या ह्याचा बॉडी टेम्परेचरचं, रूम टेम्परेचरचं. ती एक गोष्ट. दररोज आपलं तुम्हाला जर तुम्ही नॉर्मल असाल का तर हा प्रकार दररोज करायची अजिबात आवश्यकता नाही आहे. ह्याचं कारण एक असं, जर तुम्हाला सर्दी असेल, चिकटपणा असेल तर मात्र हे तुम्ही करू शकता, otherwise there is no need to do it. हे एक गोष्ट. आता हे आपण केव्हा करू नये, जेव्हा तुम्हाला कानाचं इन्फेक्शन असतं तेव्हा ते करायचं नसतं. जेव्हा तुम्हाला कानामध्ये एक प्रेशर वाटतं एका कानामध्ये किंवा का दोन्ही कानामध्ये, तेव्हा पण करायचं नसतं. जेव्हा तुमच्या एखाद्या कानाचं ऑपरेशन झालेलं असतं, सर्जरी झालेली असते, त्यावेळीसुद्धा नाक धुवायचा प्रकार करायचा नाही. जेव्हा तुमचं नाक पूर्णपणे बंद असेल, कंप्लीट चोक्ड असतं, तेव्हा पण करायचं नाही. तुम्हाला जर ॲक्यूट इन्फेक्शन आहे म्हणजे हे सगळं दुखतंय, तापासारखं वाटतंय तेव्हासुद्धा करू नये. फक्त जेव्हा शेंबूड आहे, नाकात चिकटपणा आहे, निघत नाही तेव्हाच हे करायचं. अदरवाईज ॲलर्जीज ह्याच्यात सर्दीमुळे, कारण काय होतं त्याच्यामुळे नाकाच्या आतलेल्या ह्याला त्वचेला चिकटलेले जे काही ॲलर्जन असतात ते सगळे वॉशआउट होतात आणि त्याचा तुम्हाला निश्चितच का फायदा होऊ शकतो. हा उपाय अतिशय उत्तम आहे. आता त्याच्यामध्ये लुकवॉर्म वॉटर घेणं मी तुम्हाला सांगितलेलं, त्यामुळे एकदा तुम्ही कधी सिरिंज वापरली वाटीतनं, ते पाणी वाटीत काढून मग घ्या, का बाटलीत डायरेक्ट ते घालू नका सिरिंज आणि त्यातनं पाणी काढू नका, किंवा मग स्क्वीज बॉटल अतिशय उत्तम, Neti पॉटसुद्धा चालू शकतं. त्यामुळे हा जो उपाय हा अतिशय उत्तम उपाय आहे. एक तुम्हाला सांगतो मी का बरेचसे लोक हे करायला घाबरतात, म्हणजे बरेचसे people across the world. ह्याचं कारण असं की आपल्याला एक प्रकारचं अमिबा आहे, तो अमिबा ह्याच्यात वॉर्म स्प्रिंगमध्ये आढळतो. वॉर्म स्प्रिंग म्हणजे का आपले उष्ण झरे जे असतात किंवा इवन का फ्रेश वॉटर जे असतं बाहेरचं, पॉन्डचं, नदीचं, त्याच्यातसुद्धा एक प्रकारचा अमिबा आढळतो. त्याला निग्लेरिया फॉलरी असं म्हणतात. तो अमिबा इतका सूक्ष्म असतो आणि तो जर नाकात गेला तर तो तिकडनं ब्रेनमध्ये जाऊन तो आपला ब्रेन नष्ट करू शकतो. त्याला ॲक्च्युली ब्रेन इटिंग अमिबा असं म्हणतात. तर त्याच्या भीतीमुळे जगभरातले कित्येक लोक हा प्रकार करत नाहीत. परंतु जर तुम्ही बॉईल वॉटर घेतलं, म्हणजे मी सांगितल्याप्रमाणे, तर तुम्हाला काही होणार नाही. ह्याचं कारण ते आपण जंतुविरहित असतं आणि प्लस ते बॉईल झालेलं असतं. आलं लक्षात? त्यामुळे हे तुम्ही करा. हा उपाय का ज्यांना ॲलर्जी आहे त्यांना अतिशय उत्तम, दररोज केला तरी चालेल, अदरवाईज का दररोज करायची काही गरज नाही. परंतु जर समजा का त्यांना करायचंच आहे, त्यांना काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण ते करतातच आहेत ह्या, तर मात्र आठवड्याला एका दोन वेळा केला तरी काही प्रॉब्लेम नाही. पण मी सांगितलेली काळजी, पाणी आणि प्रिपरेशन, त्याच्यात आळस नाही, कळलं? तर हा एक अतिशय उत्तम घरगुती स्वस्त आणि मस्त उपाय आहे, करून निश्चितच बघा. धन्यवाद.